नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिडगर मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या संदर्भात आता बरीच चर्चा आहे. कोणी म्हणतं योजना बंद होणार का, तर कोणी म्हणतं नेमकं आता काय होणार. मात्र या चर्चेत सर्वसामान्य महिला चक्रावून जातात आणि गोंधळून जातात. मग नेमकं काय होणार हे त्यांच्याही लक्षात येत नाही. तसेच मोबाईलवर पाहिलं तर बरेच यूट्यूब चॅनल हे जे थंबनेल जे त्यांचं असतं ते थंबनेल वेगळं असायचं असतं आणि आतला जो व्हिडिओ जर आपण पाहिला तर ते वेगळेच असतं. म्हणजे थंबनेल आणि आतला व्हिडिओ याच्यामध्ये बरीच तफावत असते. त्यामुळे अशा चुकीच्या पद्धतीच्या व्हिडिओवरसुद्धा आळा घालण्याचं यूट्यूबचं काम चालू आहे आणि लवकरच अशा चुकीच्या पद्धतीचं जे व्हिडिओ बनवलं जातं त्याच्यावरसुद्धा कारवाई यूट्यूबकडून करण्यात येणार आहे, कारण अशामुळे समाजात चुकीचा संदेश जातो. तर बघा, आपल्याला यासंबंधी बऱ्याच कमेंट आल्या होत्या, त्या कमेंटनुसार हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर बघा, बऱ्याच महिलांना हा प्रश्न पडला होता की योजना बंद होईल का? तर बघा, ही योजना सध्या तरी बंद होणं अशक्य आहे, कारण या योजनेसंबंधी जेव्हा समाज माध्यमातून चुकीचा मेसेज जातो तेव्हा तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, तसेच उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा असतील, तसेच माननीय एकनाथजी शिंदेसाहेब असतील, यांनी वारंवार अगदी सरळ सरळ सांगितलं आहे की ही योजना आम्ही बंद करणार नाही. त्यामुळे हा विषय महिलांनी डोक्यातून काढून टाकावा, कारण लाडक्या बहिणींचा सरकार येण्यामध्ये मोठा वाटा आहे असं सर्वच महायुतीतील नेत्यांनी वारंवार म्हटलं आहे. त्यामुळे त्या बहिणींना लगेच कुठलंही सरकार विसरेल असं तरी सध्या तरी दिसत नाही. आता तुम्ही म्हणाल की विरोधक कोर्टात गेले होते, परंतु कोर्टानं स्पष्ट सांगितलं आहे की समाजासाठी समाज उपयोगी ज्या योजना असतात, धोरणं असतात, हे ते लोकांच्यासाठी असतात आणि शासनाने यासाठी विशिष्ट धोरण आखलेलं असतं आणि अशा जी धोरणं असतात त्याच्यामध्ये कोर्ट हस्तक्षेप करू शकत नाही. आता बघा, पुढे महिला वर्गात अजून एक चर्चा आहे की निवडणूक काळात महायुती सरकारने तर आमचं सरकार आल्यावर आम्ही 2100 देऊ असं सांगितलं होतं. आता ते सरकार पण आलं, मग डिसेंबरचं बी 1500 भेटले निवडणुकीनंतर, जानेवारीचं पण 1500 भेटणार, मग असं का? तर बघा, त्या बाबतीतही शासनाकडून स्पष्ट शब्दात सांगण्यात आलं आहे की आता अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, त्या अधिवेशनात तरतूद करून एप्रिलपासून म्हणजे मार्चनंतर एप्रिलपासून 2100 मिळू शकतात. त्या अगोदर म्हणजे मार्चपर्यंत तरी 1500च मिळणार आहेत. आता सध्या पडताळणी चालू झाली, मग परत महिलांमध्ये चर्चा आहे की आता आमचा पण अर्ज बाद होणार का? तर बघा, शासन जेव्हा कोणती योजना आखते तेव्हा त्या योजनेचा लाभ कोणाला भेटायला हवा, कुठल्या स्तरावरती योजना करायची, लाभ त्यांचा कसा भेटायला हवा, किती भेटायला हवा, याचं संपूर्ण धोरण शासन आखत असते. आणि ते धोरण आखत असताना त्यांचे काही निकष असतात, काही नियम असतात, काही अटी असतात आणि त्या नियम आणि अटीप्रमाणे ती योजना चालत असते. आता बघा, लाडकी बहीण योजना जेव्हा आणली तेव्हा त्यामध्येही काही निकष होते. जरी निवडणूक काळात योग्य पडताळणी झाली नसली किंवा जाणीवपूर्वक त्यासाठी टाळाटाळ केली असली तरी आता त्याची पडताळणी होणार आहे. आता पडताळणी म्हणजे नक्की काय होणार आहे? तर बघा, जे काय निकष सरकारने ठरवून दिलेले होते त्याचा जे पात्र ठरत नाही ते योजनांचे अर्ज आता बाद होणार आहेत. तर बघा, आता थोडक्यात आपण पाहू ते नेमके निकष काय होते. तर बघा, 2.5 लाखापेक्षा जास्त जास्त उत्पन्न असेल त्यांचे अर्ज बाद होतील, चारचाकी घरात असेल ते अर्ज बाद होतील, लग्न होऊन जे परराज्यात गेलेले आहेत त्यांचे अर्ज बाद होतील. समजा एखाद्या महिलेला संजय गांधी निराधार योजनेमध्ये लाभ भेटत आहे तरी पण त्या महिलांनी भरलेला असेल त्यांचेही अर्ज बाद होतील. तसेच ज्या महिलांना PM किसान योजनेचे पैसे मिळतात तरीही त्यांनी भरलेला असेल आणि लाभ भेटत असेल तर त्यांचे अर्ज बाद होणार नाही, पण त्यांना महिन्याला फक्त 500 रुपये भेटणार आहेत. त्यामुळे असे जे निकष आहेत त्यानुसारच महिलांचे अर्ज पात्र किंवा अपात्र ठरत असतात. आता अजून आपल्याला कमेंट आले होते की जानेवारीचा हप्ता नेमका कधी येणार? तर बघा, 26 जानेवारीच्या आतच हप्ता वितरणाची प्रक्रिया चालू होणार आहे. म्हणजे येत्या 2-4 दिवसात हप्ता वितरणाची प्रक्रिया चालू होणार आहे. कारण असं खुद्द महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलं आहे. त्यामुळे बघा, येत्या 2-4 दिवसात महिलांना हप्तासुद्धा वितरणास त्यांच्या खात्यावर हप्ता येण्यास चालू होणार आहे. त्यामुळे कोणीही गोंधळून जाऊ नये. तसेच अजूनही कोणी आमच्या मराठी दरबार या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण त्यामुळे आम्ही बनवलेले नवनवीन व्हिडिओचं जे नोटिफिकेशन असते ते तुमच्या मोबाईलवर येतं आणि त्याची नवीन नवीन माहिती तुम्हाला भेटली जाते. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.